नमस्कार, Swapnsanghrsh-6 या चॅनलवर आज आपण संभाजी महाराजांचे चरित्र बघूयात. संभाजी महाराज कर्नाटकात गेलेत. कर्नाटक मुठीत घेतलंय. तंजावरपर्यंत पार मराठ्यांनी राज्याच्या सीमा बढविल्या. त्रिवेंद्रम, त्रिचनापल्ली, मद्रास, कावेरी नदी ओलांडली तो पाषाणकोट जिंकलाय. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, मद्रास कुठकुठवर झेप मारली या सर्जा संभाजींनी. अरे कधी रायगड, कधी पन्हाळा, कधी गोवा, कधी जंजिरा, कधी त्रिचनापल्ली, कधी पाषाणकोट. अरे वाऱ्यासारखा फिरतोय नुसता. दिवसाच्या 24 तासातले 20 तास घोड्यावर मान टोकून लढायचा. प्रसंगी शाळूच्या मातीच्या भाकरी खाऊन मराठी राज्यासाठी अफाट ताकदीनं झुंजत राहायचा. तलवारीच्या टोकावर मरण घेऊन हिंडतात मराठे. औरंगजेबा, तुला मारायला वक्त नाही लागणार. आई भवानीचं राज्य आहे, नको हात घालूस. गरजत राहिला, बरसत राहिला संभाजी राजा. अखेर औरंगजेबांनी आपल्या दरबारीयांना विचारलं, क्या किया जाय? आणि सगळे सरदार म्हणाले, हुजूर वापस लौट चलते है. आणि अखेर औरंगजेबाला महाराष्ट्र सोडावा लागला. संभाजी राजांच्यावर आक्रमण करायची वाट त्यांनी बदलली. माघार घेतली आणि गेला आदिलशाहीवर. आदिलशाही अवघ्या 6 महिन्यात त्यानं जिंकली. मग वळला कुतुबशाहीकडं. गोवळकोंडा त्यानं अवघ्या एका महिन्यात जिंकलं. अरे आदिलशाही जिंकायला 6 महिने लागतात, गोवळकोंडा जिंकायला एक महिना पुरतो आणि संभाजी राजांचं स्वराज्य जिंकायला त्याला 9 वर्ष शक्य होत नाही. हे शौर्य कुणाचं? हा पराक्रम कुणाचा? हे धाडस कुणाचं? हे साहस कुणाचं? सर्जा संभाजींचं. अरे खजिना वाढवलाच नाही, अफाट अफाट ताकदीनं संवर्धित केलाय. मराठी फौजा शिवरायांच्या काळात जेवढ्या होत्या त्यांच्या 5 पट 6 पट वाढवल्यात. अरे 5 जहाजबांधणीचे कारखाने काढलेत. कुडाळ, डिचोळेला दारुगोळ्याचे कारखाने उभारलेत संभाजीराजांनी. 5,500 गलबतं दर्यात तरंगतेय, दर्यात. अरे सरंखेल कान्होजी आग्रा, सरंखेल दौलतखान दर्यासारंग बेपनाह हुकूमत गाजवतायत, बेपनाह. काहीच वर्षापूर्वी त्या ताज हॉटेलवर हल्ला झाला. समुद्रातून अतिरेकी आले. 350 वर्षापूर्वी आपल्या संभाजी राजांनी ठेवलंय महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं आहे, हे त्या राजानं सांगितलंय. अरे दर्यावर बेपनाह हुकूमत गाजवलीय राजांनी. 5,500 गलबतं दर्यात आहेत. टाप नाही महाराष्ट्रावर तिरक्या नजरेनं कुणी यायची. चाहोबाजूंनी सुरक्षित ठेवलंय स्वराज्य.
एक एक गडकोट बुलंद बलाढ्य करून ठेवलाय. शिबंदी अफाट वाढवली. माणूस नाही तसा अफाट जिगरीचा, जिगरबाज. अरे इवलसं पोरसुद्धा संभाजीराजांच्या पराक्रमानं मोहित झालंय. स्वराज्यासाठी मारायला उभं राहिलंय. हा हा सर्जा संभाजी. औरंगजेबानं आदिलशाही जिंकली, कुतुबशाही ताब्यात घेतली आणि मग औरंगजेबाला पुन्हा उत्साह आला. पुरे हिंदुस्तान के आलमगीर होना चाहते हम. हा दख्खन फक्त खुपतोय त्याला, दख्खन. अनुमान तर बदलून घ्यावंच लागलं होतं. त्याला वाटलं होतं संभाजी म्हणजे शिवाचा नादान तख्तनशीन वारीस. बदलला अनुमान. 10 पटीनं तापदायक आहे संभाजी शिवाजीराजांपेक्षा. अरे त्या शिवाजीराजांनी कधी बुऱ्हाणपूर औरंगाबादला कधी हात घातला नव्हता. का तर औरंगजेब चालून येईल. पण हा संभाजी गादीवर आला आणि त्यांनी पहिल्यांदा बुऱ्हाणपूर धुतलं, औरंगाबाद लुटलं. अरे सळो की पळो करून सोडलं यांनी. भर दरबारात औरंगजेबानी विचारलं, मेरे सब घराने में, हमारे तैमूर के घराने में हुआ ऐसा कोई शख्स पैदा जो रन पर मरा हो? आणि सगळ्या सरदारांनी सांगितलं, ना ना, याद रखो, ये औरंगजेब या खुद मरेगा या उस संभा को मारेगा. ये पहला आलमगीर होगा जो रन पर मरेगा या उस संभा को मारेगा. आणि चिवटपणे निघाला औरंगजेब. पण त्याला माहितीये, संभाजीला उघड्या मैदानात पराभूतच नाही करू शकत आपण. मग अक्कल लढाओ. फितुरांना पुन्हा मदतीला घेतलं. पन्हाळ्यावर कैद केलेल्या मंत्र्यांना संभाजीराजांनी पुन्हा सोडून दिलं. पण संभाजीराजांचा मोठेपणा त्यांना पेलत या मंत्र्यांनी पुन्हा संभाजीराजांवर 3 वेळा विषप्रयोग केले. तिन्ही वेळा संभाजी वाचले. तिन्ही वेळा त्यांनी मंत्र्यांना माफी दिली. पण मंत्र्यांचा कावा कारस्थानी चालूच राहिला. हे मंत्री अकबराकडे गेले. औरंगजेबाचा पुत्र त्याला सांगायला लागले, तुम्ही जर संभाजीला ठार मारायला आमची मदत करत असाल तर अर्धं स्वराज्य आम्ही तुम्हाला देऊन टाकू. याच्या बापजाद्याची जहागीर असल्यासारखी संभाजींचा खून करण्यास अकबराला सांगू लागले. तो अकबर प्रामाणिक निघाला. त्यांनी खलिता संभाजीराजांना पोहोचवला. नावं मिळाली आणि मग मात्र संभाजींनी या सगळ्या मंत्र्यांना हत्तीच्या पायी देऊन रायगडाच्या टकमक टोकावरनं खाली लोटून दिलं.
जे केलं ते योग्यच केलं. त्यांना मारलं नसतं तर संभाजींना मरावं लागलं असतं आणि स्वराज्याचा ग्रंथ कधीच आटोपला असता. न्यायासनापाठीमागं सिंहासन आणि सिंहासनापाठीमागं धर्मासन उभं राहिल्याशिवाय राज्याची आणि राजाची प्रगती होत नाही हे संभाजींना माहितीये. आणि संभाजीराजांचा कारभार तसाच आहे. पण हे फितूर पुन्हा पुन्हा औरंगजेबाने फितवले. आता उघड्या मैदानात नाही, आता काव्यानेच डाव मांडायचा. संभाजीराजे आहेत तेवढे रायगडावर. रायगड म्हणजे गरुडाच्या बसखणीसारखा वाऱ्यालाही जिथं आत शिरता येणार नाही आणि आत शिरलं वारं बाहेर पडणार नाही इतका बुलंद आणि बेदाग. या रायगडावरनं संभाजींना पकडणं, हरवणं मुश्कील. आणि मग औरंगजेबानं डाव आखला. संभाजीला रायगडाच्या बाहेर काढा. आणि फितूर मदतीला आले. गणोजी शिर्के संभाजीराजांचे मेहुणे. वतन न दिल्याचा राग त्यांचा. त्यांचे खटले कवी कलशाकडे होते. देसाई सावंत आणि गणोजी शिर्के यांचे खटले कवी कलशापुढं आले. या फितुरांनी शिर्केची समजूत करून दिली की कवी कलश तुमच्या विरोधात आणि त्या दिवशी कवी कलशांनी नेम सावंताच्या बाजूनं दिला आणि शिर्केंची खात्री पटली कवी कलश विरोधकच आणि शिर्के सरळ कवी कलशावर चालून गेले. आणि कवी कलश पळून किल्ल्यावर म्हणजे विशाळगडावर आले. संभाजीराजांना पत्र लिहिलं, शिर्केंनी मार दिला. पळून किल्ल्यावर आलो. संभाजीराजे कडाडले, नात्यांचे पदर जर स्वराज्याची कदर करत नसतील तर काय करावं आम्ही? विचारते झाले येसूबाईंना. आणि येसूबाई म्हणाल्या, सौभाग्याला स्वराज्य आणि स्वराज्याला सौभाग्य मानतो आम्ही. नात्यांचे पदर जर स्वराज्याची कदर करत नसतील तर राजे बिनघोर निघा. भले ते आमचे बंधू असले म्हणून काय झालं? आणि स्वराज्याची स्वामिनी कडाडली. तुटून पडला. शिर्केचं शिरकाण केलं. शिर्के पळून गेले आणि संभाजीराजे पन्हाळ्यावर आले.